स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्रातल्या विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनी यांच्या वतीनं पंचवीस जिल्ह्यातल्या मुलींना स्वसंरक्षणाचे धडे, शिवकालीन युद्धकलेचं प्रशिक्षण देण्यात आलं. गेल्या आठ दिवसांपासून शहरातल्या अनंतराव भिडे विद्या मंदिर इथं प्रशिक्षण देण्यात आलंय. याची सांगता आज संध्याकाळी भव्य रॅलीनं होणार आहे. ही रॅली छत्रपती शाहू महाराज पुतळा इथून सुरू होऊन ते शिवतीर्थ ते गांधी पुतळा इथून नाट्यगृह चौक इथं या रॅलीची सांगता होणार आहे. यामध्ये महिलांना जे प्रशिक्षण दिलंय त्याचं प्रात्यक्षिक होणार आहे. हिंदू बांधवांनी आणि महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन दुर्गा वाहिनीच्या वतीनं करण्यात आलंय. यामध्ये मुलींना गेल्या आठ दिवसांपासून संरक्षणाचे जे धडे दिले आहेत, या दोनशे मुली आपल्या जिल्ह्यामध्ये जाऊन मुलींना प्रशिक्षणाचे धडे देणार आहेत. त्यामुळं मुली लाठीकाठी, तलवारबाजी, लेझिम पथक, लक्षवेध, विनाशस्त्र युद्ध, दांडपट्टा अशा विविध उपकरणांचा मुलींना गेल्या आठ दिवसांपासून प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी युवती आणि महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं. ही रॅली छत्रपती शाहू महाराज पुतळा इथून सुरुवात होऊन नाट्यगृह इथं सभेत रूपांतर होऊन या रॅलीची सांगता होणार आहे. या कार्यक्रमाचं नियोजन विश्व हिंदू परिषद आणि दुर्गा वाहिनी पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांनी केलं आहे.
जय श्रीराम, जय दुर्गे. अ, विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनी अंतर्गत आपण पश्चिम महाराष्ट्रातील एकूण पंचवीस जिल्ह्यांमधील दोनशे मुलींना आज या वर्गामध्ये प्रशिक्षित करत आहोत. हा आपला दुर्गावाहिनीचा शौर्य प्रशिक्षण वर्ग दिनांक चोवीस मे ते तीस मे इचलकरंजी अ, शहरामध्ये होत आहे. या वर्गामध्ये आपण मुलींना शारीरिक, बौद्धिक, मानसिक तिन्ही प्रकारे देशासाठी, धर्मकार्यासाठी सक्षम करत आहोत. सध्या सर्वप्रथम आपण मुलींना जर शारीरिकमध्ये बघायचं म्हटलं तर छुरिका, त्यानंतर लक्षभेद, अ, दंड, यष्टी, नियुद्ध, कराटे हे सर्व गोष्टी आपण मुलींना शिकवत आहोत व देवदेश धर्मरक्षणासाठी तयार करत आहोत. या प्रशिक्षणासाठी एकूण पंचवीस जिल्ह्यामधून दोनशे मुली आज हे प्रशिक्षण घेत आहेत व ते आपापल्या जिल्ह्यामधून पुढे जाऊन हे कार्य त्या करणार आहेत. विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनी गेले पस्तीस वर्ष झाले महिला सक्षमीकरणासाठी कार्य करत आहे.
हं. बोला की.
अ, या शौर्य प्रशिक्षण वर्गाचा समारोप कार्यक्रम आज आपण शौर्ययात्रेमार्फत करणार आहोत. ही आपली शौर्ययात्रा अ, छत्रपती शाहू महाराज चौक ते अ, शिवतीर्थ, त्यानंतर जनता चौक, महात्मा गांधी पुतळा इथेपर्यंत असणार आहे. या नंतर गांधी पुतळा येथे दुर्गांचा समारोप कार्यक्रम होणार आहे. इचलकरंजीमधील सर्व महिलांना एक आवाहन करते मी की तुम्ही सर्वांनी, सर्व हिंदू महिलांनी, आपल्या हिंदू बांधवांनी आपल्या दुर्गांचं मनोबल वाढवण्यासाठी तिथे यावं आम व आमच्या समारोप सत्रामध्ये सामील व्हावं. जय श्रीराम, जय दुर्गे.
ओके.